नमस्कार, Cooking With Meeraमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण बनवणार आहोत तंदुरी रोटी. तंदुरी रोटी बनवण्यासाठी मी काय साहित्य घेतलं ते मी तुम्हाला दाखवते. पावशेर मैदा घेतला, दही घेतलं, थोडंसं तेल आणि मीठ. आपल्याला मैद्यामध्ये ना 2 चमचे दही टाकायचं, चवीनुसार मीठ, एकदम थोडंसं तेल. चला आता हे आपल्याला पीठ आहे ना, दही असं चांगलं असं हाताने ना मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी टाकून आहे ना हे पिठाचा आहे ना असा घट्ट गोळा बनवायचा. हे बघा, आपण आहे ना आता याचा असा मस्त गोळा करून घेतला. हे बघा, असं जास्त असं चपातीपेक्षा थोडंसं घट्ट मळलं. आता आपण आहे ना हे पीठ आहे ना 10 मिनिटासाठी ना झाकून ठेवणार आहोत. 10 मिनिटांनी आपण आहे ना त्याच्या रोट्या लाटून घेऊ. 10 मिनटं आहे ना आपण हे पीठ आहे ना असंच झाकून ठेवणार आहोत. 10 मिनिटांनी आपण आहे ना याच्या रोट्या लाटून घेणार आहोत. 10 मिनटं झाले, आपलं पीठ छान भिजलं. हे बघा किती छान आपलं पीठ भिजलं. आता आपण त्याला आहे ना थोडंसं असं मऊ करून घेऊ. एकदम असं मस्त पीठ भिजलं 10 मिनिटामध्ये आपलं. चला आता मी तवा तापायला ठेवला, तोपर्यंत आहे ना रोट्या आपण लाटून घेऊ. छोटा गोळा घ्यायचा आपल्याला. हे बघा, असा हातावर गोल करून घ्यायचा आणि थोडासा आहे ना आपल्याला मैद्यामध्ये ना गोळा भिजून घ्यायचा. बघा आता आपण आहे ना याच्या छोट्या छोट्या रोट्या लाटून घेऊ. असा परत आपल्याला मैदा लावून घ्यायचा. हे आपल्याला जास्त जाड पण नाही लाटायची आणि जास्त पातळ पण नाही लाटायची. आता आपली रोटी लाटून आता आहे ना आपण तव्यावर भाजून घेऊ. वरची रोटी भाजती तोपर्यंत आहे ना मी खाली एक दुसरी रोटी लाटून घेते. त्याच पद्धतीने आपल्याला आहे ना ही पण रोटी लाटून घ्यायची. रोटी ना पलटी करून घेऊ. आता दोन्ही बाजूने आपण अर्धी भाजून घेतली. आता आपण आहे ना हे गॅसवरती भाजून घेणार आहोत. आपण अर्धी कच्ची रोटी ना तव्यावर भाजून घेतली. आता आपण आहे ना ही रोटी गॅसवर भाजून घेणार आहोत. म्हणजे आपल्या तंदूरसारखी रोटी होती.
बघा आपली किती छान रोटी झाली, तंदूर रोटी सारखीच रोटी झाली. चला आता मी दुसरी रोटी पण ह्याच प्रकारे भाजून घेते. ही बघा दुसरी पण रोटी आहे ना, आता आपण आहे ना अशीच भाजून घेतली. आता आपण आहे ना तवा काढून भाजून घेऊ. आपण अशी रोटी भाजली नाही, ही एकदम अशी तंदूर रोटी सारखीच रोटी भाजल्या जाते आपली आणि छान तंदुरी रोटी आपली तयार होती. बघा किती छान असे फोड फोड तंदूर सारखेच फोड आले. असं वाटतं की हे आपण तंदूरमध्येच रोटी भाजली. तुम्हाला माझ्या तंदूर रोटीचा व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तंदूर रोटी करून बघा.